अरे मित्रांनो, बघा हे किती भारी हॉटेल आहे.
ए, चल निघ इथून.
भावांनो, मला या हॉटेलवाल्यांनी मी माकड आहे म्हणून बाहेर हाकलून दिलं.
मला हे लोक आतमध्ये नाही सोडणार, मी दाखवतो यांना.
माझ्या नशिबातच हे भोग आहेत. यांची श्रीमंती बघून मला कसला हेवा वाटत नाही, पण देवा, माझ्या नशिबी हे का? भावांनो, हे पहा, मी आलोय ताज हॉटेलमध्ये जेवायला. नाद करती काय, hotel Taj यायलाच लागतं.
हे घ्या माक्या सरबत, तुमच्यासाठी खास स्पेशल ताज डिश.
हे काय जेवण आहे का? भावांनो, एक वडापाव तरी भरपेट मिळाला असता. मित्रांनो, माणसात माणुसकी असेल तर तो सर्वात श्रीमंत आहे. पैसे दाखवून मोठे म्हणजे श्रीमंती नाही.